न्यू इंग्लिश स्कूल पडवळपाडा विद्यालयात सर्पमित्र यांच्याकडून सर्पास जीवनदान. सर्पसंवर्धन सर्पमित्र प्रशांत शिराळ व जयेश किरपण यांनी दिले जीवनदान. विद्यालयातील इयत्ता 9वीची विद्यार्थी दिव्या भावार्ते या विद्यार्थिनीने हात धुण्याच्या ठिकाणी सर्प आहे असे ज्येष्ठ शिक्षक नागेश फरडे, शिपाई सुनील वाघ, मुकुंद देशमुख सर यांच्या निदर्शनास आणले. त्याच वेळची परिस्थिती लक्षात घेऊन नागेश फरडे सर यांनी त्वरित सर्पमित्र प्रशांत शिराळ यांच्याशी संपर्क साधला असता मी लगेच विद्यालयात येतो असे सांगितले. फक्त सापाच्या हालचालींवर लक्ष ठेवा आणि काही वेळेतच सर्प संवर्धन टीमचे दोन्ही सर्पमित्र येऊन त्यांनी सदर सर्प पकडला. सदर सर्प हा पांढऱ्या जातीचा होता. नंतर त्यांनी 3 किलोमीटर अंतराच्या आतील जंगलात सोडण्यात येईल असे सांगून सोडून दिले. त्यानंतर सर्पमित्र प्रशांत शिराळ यांनी विद्यार्थ्यांसाठी सरपटणाऱ्या प्राण्यांबद्दल घ्यावयाची काळजी तसेच चांगले व वाईट परिणाम याची माहिती सांगितली. सदरवेळी विद्यालयाचे चेअरमन सोनू पडवळ, ज्येष्ठ शिक्षक नागेश फरडे, मुकुंद देशमुख, सुनील वाघ व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. तसेच निसर्गातील संपत्ती वाचावी यासाठी सर्वांनी पुढाकार घेऊन सहकार्य करावे असा बोध विद्यालयाकडून देण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
काय दाखव त्यांना.
जवळ या, जवळ या, ये इथे.
फोटो पाहिला होता तुम्ही बॅनर मध्ये पांढरा, त्याच्या डोक्यावरती हे आहे.
हा.
बघितलं का? आता तुमच्या शाळेत कुठला तरी साप आला किंवा तुमच्या गावात घरात कुठे कुठला सर्पाकडे नंबर आला तर फोन करायचा. काय वाजायचं? त्याच्या अंगावरती जे काही छोटे आहेत ना दोन्ही गव्हाच्या दाण्यासारखे डोक्यावरती बघा, थोडं डोकं आहे, दाखवा ना त्याचं. डोकं दाखवणं म्हणजे त्याला इरिटेट करतो. ओके, त्याच्यामुळे तो इतकं दाखवत पण नाही. का देत असतो? काय वाटतं तुम्हाला? युट्यूब बघता ना तुम्ही सगळे? चालते की नाही? असं बसलं की मग असं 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 करायचं, बरोबर की नाही? आम्ही असंच काहीच नाही केलं का? कारण ते जे युट्यूबवरती आहेत ना ते सर्पमित्र नाही, त्यांना आधुनिक मॉडर्न गारुडी म्हणायचं. ते सुद्धा पैसेच कमवत आहेत. ते फक्त तुम्ही व्हिडिओ बघावा आणि व्हिडिओचे व्ह्यूज वाढावे, त्यांना पैसे मिळतात. आपल्याला इकडे पैसे कमवायचे का नाही?
त्या सापाला जेव्हा इतकी लोक दिसतात, कुठलाही वन्य प्राणी तो म्हणतो घाबरलेला आहे. आणि मग जर इतक्या मुलांच्या समोर मी त्या सापाला इथं ठेवला तर होतं, जास्त न दाखवता पटकन त्याला पॅक केला. त्यामुळे गावात समजा आमच्या व्यतिरिक्त कोणी कुठून तरी सर्पमित्र आला आणि तो काहीतरी तमाशा करत असेल तर तुम्ही स्टँड घ्यायचा आणि त्याला म्हणायचं, दादा हे असं दाखवत नका बसू, डायरेक्ट त्याला पॅक करा. पॅक करताना काय वापरलंय? थैली, बरोबर? बरणी मागितली का मी? जावा बरणी घेऊन या, काहीतरी काहीतरी बाटली घेऊन या. सर्पमित्र असंच करतात ना सहसा. हा, तशा पद्धतीने साप पकडणं हे सापासाठी आणि त्या माणसासाठी जो पकडतोय घातक आहे, धोकादायक आहे. आणि बरणीत पकडणारा हा प्रोफेशनल सर्पमित्र नसतो. त्याच्यासोबत ही थैली असते, त्याच्यासोबत ते हुक असतात. काडीने डोकं दाबणं, मग डोकं धरणं, हे सगळे प्रकार चुकीचे आहेत. त्यामुळे तुमच्या गावात जर असा कोणी असेल बहादर जो डोकं दाबून धरतो, हा, तर त्याचं नाव आम्हाला द्यायचं आणि त्याला समजवायचं की असं करू नको, ते तिकडे सर आलेले त्यांच्याकडे प्रशिक्षण घ्या. हा प्रशिक्षणाचा भाग आहे. याच्यामध्ये जादू टोना मंत्रतंत्र काही नसतं. काही लोकांना वाटतं त्या थैलीमध्ये जादू आहे, त्याला मंत्र मारलो. हा,
आता तुम्ही याला परत सोडणार?
ह्याला आता जंगलात नेऊन सोडणार, जिथे साधारण मानवी वस्तीपासून लांब असं जंगल. आता अडचण अशी झाली की माणूस सगळीकडे घुसखोरी करायला लागला, त्यांनी जंगल सोडलंच नाही. थोडंसं आम्ही जंगलात घुसलो की कुठेतरी फार्म हाऊस दिसतं, कुठेतरी झाप दिसते.
चालेल चालेल.
त्याच्यामुळे त्याला सोडायसाठी आम्हाला पकडायला त्रास नाही होत. पण लक्षात ठेवायचं कायम, फोटो घे ना. हे लक्षात ठेवायचं कायम. आणि कोणी जर असं म्हणत असेल की सापावरती मंत्र मारला की तो शांत होतो, तर ह्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही. एक, आपल्याकडे चार विषारी जाती आहेत. पहिली ही, हिचं नाव काय? काय म्हणतो आपण याला? नाग. हे मराठीमध्ये भारतीय नाव, पुस्तकी नाव. आपल्याकडचं नाव काय त्याचं? कोण सांगेल? ब्लेडने वार करायचा नाही. आपल्या शाळेच्या पुस्तकांमध्ये हे शिकवलं जाते दुर्दैवाने, बरोबर की सिलेबसमध्ये ब्लेडने कापा, मग तिथे रश्शीने बांधा, काही लोक रक्त पिळतात, कपडे पिळल्या जातं, हे सगळे प्रकार राहील लक्षात. याच्या डोक्यामध्ये हिरा नसतो. मी तेव्हा पण सांगितलं, हिरा असता तर आम्ही अशा बाईकवर आलो नसतो, आम्ही फॉर्च्युनर घेऊन आलो असतो, बरोबर? तर ते काढले असते, हिरे विकले असते मार्केटमध्ये. त्यामुळे हिरा नसतो, त्याच्यामध्ये जादुई ताकद नसते.